आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
मी हर्षल गायकवाड, अतिरिक्त आयुक्त, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. येणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त दिनांक 1 तारखेपासून ते दिनांक 5 तारखेपर्यंत आपण डीप क्लीन ड्राईव्ह घेतो आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून डीप क्लीन ड्राईव्ह आपण घेतो आहे. तसेच माननीय खासदार महोदय व माननीय आयुक्त महोदय यांच्या संकल्पनेतून आपण हा सगळा मोहीम राबवतो आहे. 1 तारखे ते 5 तारखेपर्यंत आपण रात्री 9 ते सकाळी 5 वाजेपर्यंत सगळे वॉर्ड्स आपण क्लिअर करतो आहे. 1 तारखेला आणि 2 तारखेला बी आणि सी वॉर्ड आणि आय आणि ई वॉर्ड हे 4 वॉर्ड आमचे क्लिअर झालेले आहे. आज आम्ही एफ आणि ए वॉर्ड, आज आम्ही हे दोन्ही वॉर्ड्स आम्ही क्लिअर करणार आहे. पुढचे 2 दिवस अजून आमची ही मोहीम चालेल. तसेच गणेशोत्सवामध्ये पूर्णही 10 दिवस आम्ही पूर्ण मोहीम राबवू. कल्याण डोंबिवली महापालिकेतर्फे आम्ही आवाहन करू इच्छितो की लोकांनी आम्हाला यामध्ये सहकार्य करावे आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरे करावा. धन्यवाद.